हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग काढायचं कारण म्हणजे आज आम्ही चाललो एकविरेला, सगळी पोरा पोरा. तर ठीक आहे, तर आता आम्ही सगळे आता निघले आहो, म्हणजे 7 वाजल्यान. आणि इथं आमचं मागे बिल्डिंगचं काम चालू आहे. तर ठीक आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. तर मी चाललो रिंकूंची इथं, माझा मित्र. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करायला मजा येईल. आता आपल्यासोबत बघा कोण कोण, तुम्हाला मी दाखवणार होतो. तर हे बघा, साहिल म्हात्रे, तन्मय ठाकूर, राहुल म्हात्रे आणि आपला इथे ओम म्हात्रे, बर्थडे बॉय. बोल आता, चल.
राहुल, तुला एक सांगू?
तर आता बर्थडे बॉयने आम्हाला चालवलं एकविरेला. बर्थडे, त्याला तुम्ही कमेंटमध्ये विश करा, तो तुम्हाला रिप्लाय देईल. हे बघा, हे असं रिंकू रिप्लाय देशील ना मग. आता आम्ही भरपूर एन्जॉय करू, तुम्हाला मी दाखवू. अजून आम्हाला दोन तीन ठिकाणी पण जायचं आहे.
कल्याण डोंबिवलीचा सेलिब्रिटी तो असेल.
काय बोलतोय? कल्याण डोंबिवलीचा सेलिब्रिटी. आपल्या एवढे सेलिब्रिटी कोणची नाही, माहिती आहे का? हे बघ. तर ठीक आहे, तर तुम्ही आता हा ब्लॉग कंटिन्यू करा. रिंकू, काय?
कोण घेतं गाड्या?
जसं सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललेलो एकविरेला. आता इथं टोल लागले आणि इथं रिंकू दाखवतो, रिंकू दाखव रे आपला टोल फ्री पेपर.
पेपर नाही.
पास आहे आपला टोल फ्री.
तो झिरो झिरो.
तर हे बघा, झिरो आपला VIP pass आपल्याला. बघू इकडे. तर काय, कसा वाटतो नवीन लुक? तर आम्ही आता आलो CNG भरायला. समोरचा कॅमेरा, समोरचे कॅमेरा नाही चांगले आहेत. हे बघा, आमचा जरा दिवसांनी पण ब्लॉग काढणार आहे. <laughs> कशी होती तुम्हाला टोपी? Birthday boy, birthday boy.
गाडी बंद पडलेली आहे. अरे, गाडी दाखव, गाडी.
दाखवली गाडी.
गाईज, बघा व्ह्यू अति सुंदर आहे. अरे, कुत्रा जातो बरोबर. वाव, काय हे नजारे!
हे बघ बाईकवाले.
हा, नजारे.
हा.
हिरवळ हिरवळ थांबलाय माझी नाही
साहिल.
हिरवळ कमी होतच नाही आज.
पिगून पिगून आहे तरी तेवढं सुचाललंय का म्हणून. काही ट्रॉफिक होता तुम्ही आता एक्सप्रेसला खूप ट्रॉफिक. आम्ही वरती टाकली गाडी, दिसत नाही.
त्यामुळे दिसत नाही तर थांबा जरा. एक्सप्रेसला भरपूर ट्रॉफिक लागले.
व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू बघा, व्ह्यू.
स्वर्ग स्वर्ग.
गाईज, व्ह्यू बघा. टुरिस्ट, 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 गर्दी, गर्दी, गर्दी. गाईज, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू, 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 व्ह्यू बघा, व्ह्यू, व्ह्यू.
मला घ्यायचा किती?
मी बी घेणार आहो प्रो.
किती?
व्ह्यू स्पॉट बघा, फुल धुका, धुका, धुका भाई, फुल धुका. गाईज बघा, बघा, फुल धुका. आता गाईज बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. Guys, view, view, view.
तर सकाळ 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 सकाळच्या आम्ही आल्या. रिंकूचा बर्थडे, रिंकूच्या तर्फे आम्ही आले.
चला, सकाळ सकाळ मी झालं एकविरेला. Full view, full view, full view. ये रे बघा, ये रे बघा.
आज रिंकूचा बर्थडे ना, आम्ही आल्या.
चला जाऊ बोलतो इकडे. मग काय काय बोलतो तू? आमचा एक्सप्लेन ड्रायव्हर,
एकदम
टॉप नॉच ड्रायव्हर का.
आज रिंकूचा बर्थडे.
गाईज, धुका बघा, धुका, धुका. काय काय जीव काय गेली ते बघ, बोगदा. काहीच बोगदा आहे समोरच.
अरे खड्डा खड्डा म्हणायचा का तुम्हाला?
अरे कंडाला.
ए गप्पे. परफेक्ट माझा आतमध्ये गेला, परफेक्ट माझा आतमध्ये गेला.
आमचा दुसरा ब्लॉगर.
नाही, म्हणू, माझ्या म्हणू.
आई तुझे भक्ताला.
म्हणू म्हणू तो म्हणू. एकविरा माते की जय. आता जर जस्ट आम्ही पोहोचलो आता एकविरेला आणि आता बघू आता ते दर्शन वगैरे कशी, किती गर्दी आहे. सॅटर्डे त्याच्यामुळे थोडीफार गर्दी असेल.
अरे वा, तुला दिसत आला दिसायला टाके पण.
हा, टाकेन टाकेन. तर ठीक आहे, आता आपण बघू आता पोहोचल्यावरती काय कसा काय सीन आहे. पाऊस तर पडतो, पाऊस थांबला तर जाऊ आम्ही खालून चालत. तर पाऊस नाही थांबला तर मग आम्ही मध्ये वरती थोडाफार गाडीवरती नेऊन मग तिथं आम्ही जाऊ. तर काही आता आपण आलेलो आहे पायथ्याच्या इथं.
हरे राम कृष्ण.
एकवीरा माते की जय.
हो, बेंड वाजताना काले.
तर काही जस्ट आता आम्ही आलोय वरती. हे बघ. पाऊस भरपूर आहे गाईज इकडं, पाऊस भरपूर आहे. आपल्या इकडं, आमच्याकडं, म्हणजे आपल्या इकडे पाऊस नाही आहे तेवढा आज, पण आज इकडे भरपूर पाऊस आहे.
एक जण थांबा, एक जण थांबा इथं. चल, थांब एक मिनिट. एक मिनिट, धरून ठेव. धरून ठेव.
ते कशी ते डेंजर पाऊस, डेंजर पाऊस भरपूर आहे. ये गो पाऊस. This is a धबधबा. This is a धबधबा. आता हे धबधबा, मिनी धबधबा.
तर काय
हो साहिल.
भिजत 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 चाललो आम्ही.
अरे मला आई वाटलं आनंद नाही का?
जय. आयलो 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 आयलो.
I I I.
आयलो.
एकवीरा माते की जय.
गाणी काढू.
ए चला आता.
जस्ट आमचं दर्शन झालेला आणि याच्यावर सगळे फोटो शूटिंग चालू आहे. इथे काहीच बघा फोटो शूटिंग चालू आहे. इथं थांबा जरा 2 मिनिट, फोटो काढता. तर काही जस्ट आम्ही उतरलो आणि कपडा चेंज केला, कारण की भिजलेला ना म्हणून.
सगळे गेले.
सगळे गेले म्हणजे त्यांनी सोडून.
सगळे म्हणजे तनुन नाही गेलं.
ड्रायव्हर सोडू आमचा.
आम्ही सगळ्यांनी ड्रायव्हर सोडून आहे बघा.
ड्रायव्हर काही नाही.
आमचा ड्रायव्हर लय भारी आहे.
घंटा भारी आहे.
भारी आहे, भारी आहे.
हाकलला पेक्षा लगेच जागच.
मग दुसरीकडे अजून तीन ठिकाणी आहे. तर आता आपल्याला जायचं आधी थोडाफार काहीतरी पोट पाण्याचा बघायचा आणि सरळ निघायचं. कुठं कुठे निघायचा रे? भीक मागायला.
ते पोरार का मागायला.
ए, कुठे जायचं आपल्याला आता? गगनगिरी महाराज म्हटणार.
गगनगिरी महाराज.
गगनगिरी मठ, गगनगिरी महाराजांचा मठ.
हा, आपला खोपोलीला तिकडं.
आणि पंचायत मध्ये.
आणि पंचायत मंदिर तिकडं.
लास्टला जाता शनी मंदिर.
लास्ट लास्ट आणि नंतर शनी मंदिर असं तुम्हाला बघायला भेटेल. समजलं समजलं. तुम्ही तर गावा गेलत नसाल, तुम्हाला काही माहितीच नसेल.
खोटा बोलायचं नाही.
नवीन डायलॉग आणले.
तर ठीक आहे, तर आता तुम्ही हा ब्लॉग तसाच कंटिन्यू करा. मस्त ब्लॉग होईल, एकदम मोठा ब्लॉग होईल.
मागे.
ठीक आहे. काय इथं आता आम्ही गाडी पार्क करताव आणि इकडेच आपलं थोडं मंदिराचे थोडा बाहेर हे बघा, इथं थोडं व्हायरस जेवायला आल्या, इथं नाश्ता करता आहोत थोडासा आणि मग आपला खोपोलीला आपल्याला जायचा, गगनगिरी महाराज मठ तिकडे जाऊ, त्याच्यानंतर पंचायत मंदिर तिकडे पण जायचं आहे. तर ठीक आहे. तर कसा तुम्हाला एकविराचं दर्शन झाला, जर काही क्लिप असलं तर मी टाकून घेतले असते, तर दुसऱ्याने कोणी तुझं फोन तर आतमध्ये अलाउड नव्हता. तर ठीक आहे, जर तुम्हाला दर्शनाचा लाभ भेटला तर तुम्ही नक्कीच लाभ घ्या. हे बघा इथंच. तर काही सगळा जेवण खाऊन सगळा झालेला आणि आता आम्ही चाललो गगनगिरी महाराज मठ खोपोलीला. इकडे पण एकदम भारी आहे बघायला तर. आणि आता दर्शन पण मस्त झालं एकविराचा. थोडासा पाऊस भेटला, थोडा भिजलो पण, भिजून नंतर कपडे बिपडे सगळ्या सगळ्या चेंज केला. तर आता मस्त जाव, त्याच्यानंतर अजून बघू कुठं कुठं अजून जायचं आम्हाला. टाइम भेटला जाऊ, नाही तर नाही, डायरेक्ट करा.
आम्हाला मेन काम आहे.
याला मेन काम
आपल्याला मेन काम आहे.
याला बघायला जायचं काहीतरी, याचंच काम आहे, जाऊ दे.
राहुलला पाणी सोडायला जायचं.
खतरनाक व्हिडिओ, व्हिडिओ खतरनाक आहे ना.
वाही भाई, कावरा पुरा भारी बनवतो धबधबा.
गाईस, तो आपण आलो.
हे इकडे कसं खतरनाक व्हिडिओ. तर काय आता आम्ही आलो गगनगिरी महाराज मठ खोपोलीच्या इथे. बघा तुम्ही कसं वाटतं.
दर्शन ना आपण लय लाईन बघ कशी आहे ना. गाईस, पुढे बघा, खूप मस्त व्ह्यू आहे, या.
लाईनी उभाव लाईनी.
खूप मोठी लाईन आहे. लाईन दाखव ती लाईन.
लाईन लाईन खूप मोठी, एकदम पायापर्यंत लाईन आहे.
कोण पकडला का?
कुणाचं बोला, त्यांच्यासाठी, त्यांच्यामुळे आपण घुसलो आतमध्ये.
तुम्ही उभं राहा.
जेवता काही दुकान आहे आलं इथं.
धोका बघ काय धोका.
गाडी चालेल.
फुल फॉग. काय आता आम्ही आल्या महाडच्या गणपतीला. वलता वलता आम्हाला जे जे भेटेल ते ते आम्ही करत आलो.
गाड्या वेड्या चप्पल घालून कुठे चाललोय आपण?
मी यांनी चप्पल कुठे ठेवली? जाऊया ना.
हा परत आवता मग. चला. तर गाईज, आता आमचा महाडचा गणपती पण झाला आणि आता आम्ही चाललो. थांबणार रे, आवाज कमी कर ना. तर आता आम्ही चाललो आपला खोपोलीचा पंचायत मंदिर, पाच मंदिर आहेत. तर आता आम्ही जस्ट पोचलो तिथं, एकदम भारी आहे बघायला.
वगैरे इकडंच ना डायरेक्ट मंदिर.
आमचं आता चार देवस्थान होते, आम्हाला पाचवा पण देवस्थान करायचं होतं. याच्या पुढे तुम्हाला दाखवतो पाचवा देवस्थान कोणता आहे. तर हा चौथा देवस्थान आमचा. थांबा, तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा सगळा. गाईस, तर बघू शकता तुम्ही पंचायत मंदिर, पाच मंदिर, पाच देवस्थानाचे. एक, दोन, तीन, चार.
आपले आपले गावात असं माहिती ना खामदेव? अरे मला माहिती नाही खामदेव आमचे हे.
ते लोक लय उन्हात डेंजर.
फोटोवर एक मला इकडून इकडूनच सगळे येतील.
काळी कोण पुढं आपला.
योगेश्वर भगवान श्री कृष्ण. हा, बरोबर. चला.
आवला कोणी हे केला असेल? भाई, काय वातावरण आहे.
अशा प्रकारे मस्त एक झोप मस्त काढली आणि आता आम्ही डायरेक्ट आलो शनी मंदिरला करवल्याचे.
चड्डी आहे बघ साहिलची इथं कुठं.
का माहिती करवलेला शनी मंदिराची तुला पाया पडायला. म्हणजे आमचं मस्त असं पाच देवस्थान झालं. चला, तुम्हाला दाखवतो आम्ही. हा.
तिकडे पण नदी आहे.
हा.
नदी आहे तिकडे पण.
साहिल सेम बघतो रुद्राक्षाची माल. तर काही अशा प्रकारे आलेलो मी घरी. घरी येऊन मस्त आरामात झोपलो, थोडा आराम केला आणि मी नंतर लक्षात आलं की ब्लॉग एंड करायचा राहिला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.